ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
दतवाड सरकारी दवाखाना चौकामध्ये वाहतुकीची कोंडी, चौकातील अतिक्रमण हटवण्याची वाहनधारकांसह नागरिकांची मागणी. दतवाड तालुका शिरोळ येथील सरकारी दवाखाना चौकामध्ये काही खाद्यपदार्थांचे गाडे लावण्यात आले असून तसेच या ठिकाणी दुचाकी, चारचाकी वाहने चौकात लावत असल्याने सकाळी व संध्याकाळी वाहतुकीची कोंडी निर्माण होतीये.
सध्या ऊस कळपाचा हंगाम सुरू असल्याने या चौकातून कर्नाटक गुरुदत्त साखर, पंचगंगा साखर, जव्हार साखरकडे जाणाऱ्या ऊस वाहतुकीची वाहने मोठ्या प्रमाणात येत जात असल्याने या ठिकाणी अपघात होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. एकंदरीत ग्रामपंचायत प्रशासनाने या ठिकाणी असलेली अतिक्रमणे तात्काळ हटवावीत व चौकातील होणारी वाहतुकीची कोंडी बंद व्हावी यासाठी प्रयत्न करावे, अशी मागणी वाहनधारकांसह ग्रामस्थांमधून पुढे येत आहे. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.